नायगाव पश्चिमच्या रस्त्यांची दयनीय अवस्था, विकासाच्या प्रतीक्षेत जनता. वसई विरार शहरातील नायगाव पश्चिम विभाग, जिथे विकासाच्या आशा आहेत, पण रस्त्यांवर खड्डे आणि धूळच दिसते. उमेळे फाटक, नायगाव स्टेशन, कोळीवाडा आणि रोजनगर परिसरातील पाच कोटींच्या डांबरीकरण कामाला मंजुरी मिळाली होती, पण ती आर्थिक मंजुरी होल्ड वर्कवर गेली आणि काम रखडलं. पावसाळ्यात खड्ड्यांनी रस्त्यांची अवस्था अधिकच बिकट झाली. ठेकेदार संपावर, पॅचवर्क रखडले आणि नागरिक त्रस्त. Sakainagar, Amolnagar, Mariamnagar, beach complex, Dias and Pereira colony या भागातील अंतर्गत रस्तेही खचलेत. नियमित कर भरणाऱ्या नागरिकांमध्ये नाराजी वाढली आहे. कोळीवाडा विभागात पेव्हर ब्लॉक रस्ते आणि ड्रेनेज योजनेसाठी एस्टिमेट तयार आहे, पण मंजुरीची वाट पाहत आहे. पथदिवेही अंधारात गेलेत. कस्टम एरियाचा प्रवेशद्वार आजही मातीचा. सॉल्ट पॅन डिपार्टमेंटकडून एन ओ सीची प्रक्रिया सुरू करणे गरजेचे आहे. या सर्व समस्यांबाबत बहुजन विकास आघाडीचे सहसचिव श्री आशिष जयेंद्र वर्तक यांनी महापालिका आयुक्तांना निवेदन देऊन तातडीने कारवाईची मागणी केली आहे. रस्ते फक्त वाहतुकीसाठी नसतात, तर ते विकासाचे मार्ग असतात. नायगाव पश्चिमच्या जनतेला आता केवळ आश्वासन नव्हे, तर कृती हवी आहे.
ठीक आहे, सध्या प्रशासक काळ चालला आहे, नगरसेवकही नाही आहेत, त्यामुळे म्हणजे महानगरपालिकेवर कोणाचाच असा अंकुश राहिला नाही, त्याच्यामुळे खूप खूप कामं अडलेली आहेत. पण विषय एवढाच आहे, आता मी आमच्याकडचं उदाहरण घेतो. नायगाव पश्चिम उमया फाटक ते हा जो नायगाव पूर्व पश्चिम उड्डाण पूल आहे, हा रस्ता पीडब्ल्यूडीच्या अंडर आहे. आज या रस्त्यांवरून शंभर टक्के मॅडमची गाडी जात असेल. त्या रस्त्यावर जे खड्डे होते ते खड्डे अक्षरशः स्वतः मी स्वतः आपले यादव साहेब पीडब्ल्यूडीचे इंजिनियर त्यांच्या मागे लागून दिवाळीच्या तोंडावर त्याचं पॅचवर्क करून घेतलं. मग मॅडमनी खरं म्हणजे मला फोन करून thanks बोलायला पाहिजे.